आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ इथे सरकारच्या माध्यमामधनं सोलर बसवण्याची कामं सुरू असताना सदर जागेमधील असणाऱ्या झाडांच्या लाकडांची परस्पर विल्हेवाट लावून लाखो रुपयांचा अपहार झाल्यामुळे ग्रामपंचायतचे बँक खाते, कॅशबुक आणि प्रोसिडिंगची सखोल चौकशी होण्याच्या मागणीसाठी लोणी व्यंकनाथ येथील ग्रामस्थ पंचायत समितीच्या समोर आमरण उपोषणाला बसले आहेत. मध्यंतरी सरकारकडनं ग्रामपंचायत हद्दीमध्ये गट नंबर 90मध्ये सोलर बसवण्यासाठी जागा देण्यात आली होती आणि त्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडं होते. त्या झाडाची टेंडरप्रमाणे विक्री न करता परस्पर विल्हेवाट लावण्यात आली आहे. त्याचा भरणा ग्रामपंचायतमध्ये केलेला नाही आहे. याबाबत ग्रामपंचायतमध्ये माहिती विचारली असताना उडवाउडीची उत्तरे दिली जात आहेत. ग्रामसेवकांकडनं देखील अरेरावीची भाषा करणं, उडवाउडीची उत्तरं देणं, मनमानी पद्धतीनं कारभार करणं, तर नागरिकांना योजनांपासून वंचित ठेवणं असे प्रकार घडत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत कारभाराची सखोल चौकशी व्हावी या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत, असे उपोषणकर्ते संतोष गोरखे यांनी म्हटलंय. तर पंचायत समितीमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपोषणास भेट देऊन या प्रकरणी 2 अधिकारी नेमले आहेत. पुढील 15 दिवसामध्ये या संदर्भात अहवाल सादर करणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. मात्र उपोषणकर्ते पुढील 3-4 दिवसामध्ये आम्हाला अहवाल सादर करा यावरती ठाम आहेत. त्यामुळे उपोषण सुरूच आहे. या प्रकरणी लोणी गावाचे सरपंच मनीषा नाहटा यांना संपर्क केला असता पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत चौकशी सुरू असून ती पूर्ण झाल्यानंतर आपण उत्तर देऊ असं त्यांनी म्हटलंय.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ या ग्रामपंचायतमध्ये झालेल्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात या ठिकाणी आज श्रीगोंदा पंचायत समितीसमोर श्रीगोंदा पंचायत समितीसमोर लोणी व्यंकनाथचे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीच्या मालकीची म्हणजे शासनाची 70 एकर जमीन, गायरान जमीन ही सौर ऊर्जा प्रकल्पांना देण्यात आली. या या जमिनीवरील सुमारे 70 एकर जमिनीवरील प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आणि या वृक्षतोडीचा कुठलाही निलाव झाला नाही. परस्पर शासनाच्या परस्पर ही वृक्ष ठेकेदारांना विकून 22 लाख रुपये या ठिकाणी संबंधित सरपंचांनी हडप केलेले आहेत. त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, त्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहेत. त्याचबरोबर लोणी व्यंकनाथ ग्रामपंचायतमधील जो बाजारचा निलाव असतो, प्रत्येक वर्षी तो बाजारचा निलाव होतो. गेले 2 वर्ष बाजारचा निलाव न होता परस्पर बाजार विक्रीसाठी आलेल्या व्यापाऱ्यांकडून हप्ता वसूल करून या ठिकाणी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार या ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मिळून या ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. तरी या सर्वांची सविस्तर चौकशी व्हावी. यापूर्वीही पंचायत समितीला आम्ही उपोषणाचे नोटीस दिलेली आहे आणि या ठिकाणी तालुक्याचे आमदार या ठिकाणी त्यांनी जी आमसभा या 15 दिवसापूर्वी भरवली होती, त्यामध्ये आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता. ग्रामपंचायत.
माझं नाव अजित अनिल काकडे. मी प्रभाग क्रमांक 4चा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे. ह्या आधी पण मी 5 वर्षे सदस्य राहिलेलो आहे आणि मी आता तालुका अध्यक्ष आहे भाजपाचा, पश्चिम मंडल अध्यक्ष. ह्या आंदोलनामध्ये मी आज सहभागी झालेलो आहे. ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याची तरुणांनी जी चौकशीची मागणी केलेली असून ती रास्त असून ती मागणी होऊन त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी ह्या दोषींवरती कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये मी पण काम करतो आहे. सरपंचांनी भ्रष्टाचार केला असेल त्याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होणं फार आवश्यक आहे. कारण त्याचं कारण असं आहे, जर ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार करण्याचा कोणालाच अधिकार नाही आहे. जर तुम्ही भ्रष्टाचार केला असेल तर इथे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्याच्याशी आम्ही एकदम सहमत आहोत आणि ते त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आमदारांशी हा विषय बोलणार आहे मी आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. काय झालं आहे माहिती आहे का, ह्या आधी चौकशीसाठी तिथं अधिकारी उपस्थित झाले होते. सरपंचांनी काय त्याला दप्तर उपलब्ध करून नाही दिलं आणि दप्तर देणार नाही अशी अरेरावीची भाषा करून त्यांना विस्तार अधिकाऱ्यांनी तिथून पाठवलं. त्यानंतर विस्तार अधिकाऱ्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की बा माझ्याकडनं चौकशी काढून घ्यावा, ही परिस्थिती खूप चिंताजनक आणि खूप खेददायक आहे. ह्याच्या बाबतीत मी निषेध व्यक्त करतो. प्रशासनाला वेळोवेळी आम्ही आणि आमदारांनी ह्याच्या बाबतीत बोललेलो आहे. आमदार या गोष्टीला कधीच पाठीशी घालणार नाहीत आणि मी आणि माझी भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराला कधीही पाठीशी घालणार नाही. जर भ्रष्टाचार झाला असेल तर आम्ही त्याच्या विरोधात आहे 100% आणि ह्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.